मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार आता त्या गोडाऊनच्या ठिकाणी येतो. तेथे सर्व अडगळीच्या वस्तू ठेवलेल्या असतात. मल्हार आता इकडे तिकडे पाहतो, पण आता तेथे कुणीही नसतं. मल्हार आता ज्या ठिकाणी वैदेहीला किडनॅप करून ठेवलेलं असतं त्या ठिकाणच्या रूममध्ये येतो आणि तेथे त्या रूमच्या दाराला लाथ मारून पटकन आतमध्ये जातो. पण आता तेथे कुणीही नसतं, म्हणून मल्हार हा म्हणतो की ही तर अडगळीची खोली आहे, मोनिका इकडे कुठे आली होती काही कळत नाही आणि मिसेस राजाध्यक्षांची गाडीसुद्धा इथे बाहेर उभी होती म्हटल्यावर मोनिका आसपासच असेल, परंतु मला कुठे कशी दिसत नाही हाच प्रश्न त्याच्या मनात असतो. पण तो आता इकडे तिकडे पाहतो आणि मग तेथून पुन्हा बाहेर येतो. आता दुसरीकडे स्वराला सुद्धा मोनिकाने किडनॅप केलेलं असतं, बांधून ठेवलेलं असतं. तेव्हा स्वरा आता बेशुद्ध पडलेली असते. हे आता श्यामली त्याचबरोबर मोनिकाचा एक माणूस देखील तेथे असतो. तेव्हा मोनिका विचारते काय झालं हिला, तेव्हा ती अचानक बेशुद्ध पडल्याचं आता श्यामली म्हणते. तेव्हा हिला इथून हलवायचं अगोदर, कारण हिला इथून हलवलं नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि श्यामला तुझ्यावर ही जबाबदारी आहे, जर कामात काही गडबड झाली तर मग मी तुझ्याकडे बघेनच, असं म्हणून मोनिका तिला तंबी देते. त्यावेळी आता स्वराच्या डोक्यावर लगेच इकडे मल्हार हा बाहेर येतो आणि ज्या ठिकाणी मोनिकाने गाडी तेथे लावलेली असते त्या ठिकाणी पाहतो तर मिसेस राजाध्यक्षांची गाडी तेथे नसते. तेव्हा आता मल्हार खूप टेन्शनमध्ये येतो. त्यानंतर तो आपल्या गाडीत बसतो आणि पुढे चाललेला असतो. तर श्यामली आता मोनिकाच्या त्या गुंडाला घेऊन चाललेली असते, कारण श्यामलीवर आता स्वराला लपवण्याची जबाबदारी दिलेली असते. आता स्वरा त्या गुंडाच्या खांद्यावर असते, तिच्या डोक्यावर कापड देखील टाकलेलं असतं. मग त्यानंतर मल्हार आता सारखा हॉर्न वाजवतो, पण श्यामलीचं लक्ष मोबाईलमध्ये असल्यामुळे ती आता त्याच्याकडे दुर्लक्ष करते. मल्हार आता सारखाच हॉर्न वाजवत असतो आणि म्हणतो त्या लहान लेकराच्या डोक्यावर असं कापड का टाकलंय तुम्ही? तेव्हा श्यामली आता ऐकायलाच तयार नसते. काही वेळानंतर मल्हार हा लगेच तेथून जातो. तर आता श्यामलीचं लक्ष मल्हारकडे जातं आणि तर लगेच ती तोंड लपवते. आता मल्हारला पाहता श्यामलीने तोंड तर लपवलेलं असतं, परंतु मल्हार आता पुढे गेल्यानंतर मल्हार कामत इथे आता काय करतोय हा प्रश्न श्यामलीला पडतो. त्यामुळे ती लगेच टॅक्सीला थांबवते, गुंडाला सांगते की अगोदर ह्या स्वराला इथून लपव. तेव्हा ठीक आहे असं म्हणून तो लगेच तेथून जातो. त्यानंतर श्यामला आता गाडीत बसते आणि लगेच मोनिकाला फोन करत असते. तेव्हा मोनिका म्हणते ही श्यामला सारखी सारखी का कॉल करते काय माहीत. मोनिका कॉल रिसीव्ह करते आणि विचारते काय झालं, लगेच का कॉल करतेस तू? मग आता श्यामला म्हणते अहो जेव्हा मी इकडे स्वराला घेऊन चालले होते ना, तुमचा नवरा म्हणजे मल्हार कामत हा मला तिथून जाताना दिसला. तेव्हा मोनिकाला आता धक्काच बसतो. ती विचारते काय? ती म्हणते हो. मग आता मोनिकाला प्रश्न पडतो मल्हार तिकडे का गेला असेल? त्यानंतर मोनिका आता श्यामलाला धमकावते, हे बघ, जर स्वरा ही चुकूनही तुझ्या हातून निसटली ना, तुझाच पत्ता कट करेन, तुला मारून टाकेन. तेव्हा श्यामला म्हणते काय? मग आता मोनिका म्हणते हो, मी असंच करणार. ती रागातच आता फोन ठेवते. त्यावेळी आता श्यामला रागातच म्हणते की या बयाला ना किल करण्याशिवाय दुसरं काही सुचतच नाही, असं म्हणून ती मोनिकाच्या नावाने खडे फोडते. त्यानंतर मोनिका आता तिच्या गुंडांना कॉल करते आणि म्हणते की त्या वैदेहीला अगोदर तेथून हलवायचं आहे. तेव्हा ते गुंड म्हणतात आता अजिबात जमणार नाही, कारण नाक्यावर सगळीकडे पोलीस आहे, इलेक्शन सुरू आहे ना, त्यामुळे. मोनिका म्हणते काहीतरी करा ना पण प्लीज पैसे मॅनेज करून. त्यावेळी गुंड म्हणतात कुणाकुणाला पैसे मॅनेज करायचे, सगळीकडे अगदी बंदीच आहे, कारण तिला जर बांधून घेऊन गेलो तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि त्यानंतर जेलमध्ये जावं लागेल. तेव्हा मोनिका आता वैतागूनच फोन ठेवते. इकडे मल्हार हा आता घरी आलेला असतो. त्यावेळी तो समोर पाहतो तर मोनिका अजूनही आलेली नसते. काही वेळानंतर ती काठी टेकवत टेकवत तेथे येते. त्यावेळी मल्हार लगेच तिला हात देतो आणि विचारतो की मोनिका तू कुठे गेली होती? मोनिका म्हणते तू आहेस का? मल्हार म्हणतो हो मीच आहे, पण अगं तू एकटीच कुठे गेली होती बाहेर? मग आता मोनिका म्हणते अरे मम्मानेच माझ्यासाठी गाडी पाठवली होती, मग ड्रायव्हरला म्हटलं की चल माझ्याबरोबर. मम्माने एका गुरुजींकडे मला जायला सांगितलं होतं. गुरुजी नव्हते, ते वैद्य होते, पण अरे तेथे गेल्यानंतर मला समजलं की माझी दृष्टी पुन्हा येऊ शकतच नाही. त्यावेळी मल्हार म्हणतो म्हणजे तू वैद्यांकडे गेली होती का? त्यावेळी ती म्हणते हो. मग आता त्यांनी काय सांगितलं असं मल्हार सारखा सारखा तिला विचारतो. त्यावेळी मोनिका म्हणते अरे तुला सांगितलं ना की त्यांनी सांगितलं आपल्याला, डॉक्टरांनी जे काही सांगितलं होतं ना ते. आता मल्हार विचारतो नक्की कोणत्या ठिकाणी तू गेली होतीस? त्यावेळी आता मोनिका म्हणते अरे गोरेगावच्या इकडेच खूप लांब होतं, आत्ताशी आले मी, बघ ना मला खूप वेळ लागला जायला आणि यायलासुद्धा. मल्हार म्हणतो बरं ठीक आहे, असं म्हणून तो आता तिला म्हणतो चल सावकाश आतमध्ये चल. त्यावेळी आता मोनिका म्हणते मल्हार मला एक सांग, तू असं का विचारतोस रे, तुझा माझ्यावर संशय आहे का? मल्हार म्हणतो नाही, मी जेव्हा पोलीस स्टेशनमधून परत येत होतो ना तेव्हा मला तुझी गाडी दिसली, मग मी तुझ्या गाडीचा पाठलाग सुरू केला. मोनिकाला आता धक्काच बसतो. ती विचारते असं का केलंस तू, म्हणजे तुला नक्कीच माझ्यावर डाऊट आहे ना? मग आता तो म्हणतो डाऊट नाही आहे गं मोनिका, मला काळजी वाटली, एकटी होती ना तू गाडीत म्हणून मी तुझ्या पाठीमागे आलो. तेथे गेलो तर पाहतो काय, नंतर तुझी गाडीच दिसेनाशी झाली आणि तू सुद्धा, मग मी पुन्हा रिटर्न आलो. मल्हार पुढे म्हणतो अगं तू घरातील कुणाला तरी सांगायचं, दादा किंवा वहिनी, आई हे सर्वजण आले असते तुझ्याबरोबर तिकडे वैद्याकडे. तेव्हा ती म्हणते, कसं आहे ना मल्हार, इथून पुढे मलाच माझी सर्व कामं करायची आहेत, त्यामुळे मला कुणाची हेल्प घेऊन असं चालणार नाही आणि तसंही मी सर्वांच्या मनातून उतरली आहे म्हटल्यावर मला तरी कोण हेल्प करणार. तो म्हणतो, असं बोलू नकोस मोनिका, सगळेजण तुझ्या मदतीसाठी नक्कीच येतील आणि मलाही तू सांगितलं ना तरीही बरं होईल. त्यावेळी आता मोनिका म्हणते, मल्हार हे बघ, तू माझी एवढी काळजी करतोस ना, मला ते खूप आवडतं अरे, असं म्हणून ती त्याचा हात पकडते. मल्हार म्हणतो, बरं चल घरात चल आता. मोनिका आता पुढे पुढे चाललेली असताना मल्हारचं लक्ष नसताना मोनिका मुद्दामच पाण्याच्या टपामध्ये पाय टाकते. त्यामुळे मल्हारला वाटतं की आता मोनिकाकडून हे चुकूनच घडलं असेल, परंतु तिने ही गोष्ट मुद्दाम केलेली असते. तेव्हा तो म्हणतो, मोनिका तुला काही लागलं तर नाही ना? अगं कुणी हा टप इथे ठेवलाय पाण्याचा काय माहीत, हे मध्येच ठेवलाय असा. तेव्हा मोनिका म्हणते, हो ना, बघ ना, जाऊ देत चल आपल्या घरात, असं म्हणून ते दोघेही घरात येतात. त्यावेळी आता इकडे पिहू ही सारखी स्वराला आवाज देत असते. स्वरा कुठे आहे कोणाला काही समजत नाही. सर्वांना वाटतं की घरात दोघेही लपाछपी खेळतायत. तेव्हा पिहू म्हणते की स्वरा कुठे आहे? ती क्षमाला विचारते, अगं क्षमा काकी सांग ना, स्वरा कुठे दिसली का तुला? क्षमा म्हणते, नाही गं बेटा, मी खूप वेळ झाला तिला घरातच पाहिलं नाही. आता सर्वांना प्रश्न पडतो, नक्की स्वरा कुठे गेली असेल? त्यानंतर पिहू म्हणते, रात्री स्वराचा मूडसुद्धा ठीक नव्हता, कारण स्वराला सारखी वैदेही आंटीची आठवण येत होती, म्हणून ती कुठे गेली असेल का हा प्रश्न आता तिला पडतो. मल्हार म्हणतो, अशी कशी स्वरा कुठे जाऊ शकते? घरातील सर्वजण आता टेन्शनमध्ये येतात. मोनिकाला माहीत असतं की स्वरा नक्की कुठे आहे ते. काही वेळातच आता मग मामा मनातल्या मनात विचार करतात की बरोबर आहे, स्वरा जर कालच्या ठिकाणी गेली ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. मी तिला सांगितलंय मोनिका मॅडमला अजिबात दिसत नाही, पण ती ऐकायलाच तयार नाही, काय करावं हेही कळत नाही. मामाही आता खूप टेन्शनमध्ये येतात. घरातील सर्वांची चलबिचल सुरू होते. त्याचवेळी आता श्वेताला मोनिका आवाज देते आणि म्हणते, काय घरातील सर्वंट नुसते खायला आहेत का? एक लहान मुलगी घरातून गायब होते, तुम्हाला समजत नाही का काही? श्वेता म्हणते, सकाळी मी तिला म्हटलं होतं काही खायचं का तुला, पण तिचा अजिबातच मूड नव्हता. तेव्हा आता आपण पोलीस कंप्लेंट करायची का असं आता क्षमा विचारू लागते. मल्हार म्हणतो, पॅनिक होऊ नका कुणी, सापडेल असेल ती इथेच कुठेतरी. घरातील सर्वजण आता स्वराच्या शोधासाठी बाहेर पडतात. काही वेळानंतर आता निरंजन मामा म्हणतात, मला असं वाटतंय ही मुलगी ना खरंच तिकडे गेली असेल, काल वैदेहीला शोधण्यासाठी जिकडे गेली ना तिकडे. त्यानंतर आता मोनिका पिहूला जवळ घेत म्हणते, बाळा स्वराला एवढा त्रास होत होता तर तू आम्हाला सांगायचं, आम्ही तिची काळजी घेतली नसती का? पिहू तुला काही कळतं की नाही? जर तिला काही झालं तर तुझ्या डॅडला किती वाईट वाटेल. मग आता पिहू लगेच बाप्पाकडे प्रार्थना करते, माझ्या स्वराला सुखरूप ठेव. दुसरीकडे मल्हार आणि विजय हे दोघेही आता स्वराच्या शोधासाठी बाहेर पडलेले असतात. स्वराचा फोटो दाखवून आसपास ते सर्वांना विचारत असतात. तेवढ्यातच समोरून एक ताई येतात. मल्हार त्यांना विचारतो, या मुलीला तुम्ही पाहिलं का? त्यावेळी आता ती ताई म्हणते की हो, अहो, मी मागच्या रोडवर तिला पाहिलं होतं, बिचारीला कोणीतरी गाडीत टाकलं होतं. आता ती जिवंत असेल की नाही काय माहीत, कारण ते गुंड होते असं मला वाटतं. त्यावेळी मल्हार विजयला धक्काच बसतो. ते दोघेही गाडीत बसतात आणि तिकडे मागच्या रोडकडे जायला निघतात. दुसरीकडे वैदेहीला अजूनही किडनॅप करून ठेवलेलं असतं. मोनिकाचे जे गुंड असतात ते आता तिला सोडतात. तेव्हा आता वैदेही विचारते की काय चाललंय तुमचं, तुम्ही मला कुठे घेऊन चालला आहात? गुंड म्हणतात की गप्प बसायचं. वैदेही आता मनातल्या मनात विचार करू लागते की स्वरा नक्की घरी पोहोचली असेल की नाही, स्वराने मल्हारला सांगितलं असेल की नाही की मला इथे किडनॅप करून ठेवले. आता वैदेही कुठे पळून जाऊ नये यासाठी एका गुंडाने तिच्या डोक्यावर गण रोखून ठेवलेली असते. त्यानंतर आता वैदेहीला म्हणतात की तू अगोदर इथून उठ. मग वैदेही म्हणते माझ्या अंगामध्ये एवढा त्राणच नाही आहे की मी इथून उठू शकेल. तेव्हा आता तिला फरफटतच दुसरीकडे ते घेऊन जातात. तर इकडे मामा हे आता स्वराचा फोटो दाखवून तिचा शोध घेऊ लागतात. त्यानंतर एका काकांजवळ ते जातात आणि म्हणतात या मुलीला तुम्ही कुठे पाहिलं का? तेव्हा एका गाडीजवळ ती मुलगी सापडली आहे, पहा तेथे गाडी आहे ना, तेथे जाऊन पहा तुमचीच मुलगी आहेत का, कारण तिला काय झाले ना हे माहीतच नाही. आता मामा पूर्णपणे घाबरतात की ती स्वरा असेल तर. मामा लगेच तिकडे धाव घेतात. तेवढ्यातच मल्हार विजय त्याच ठिकाणी येतात आणि त्याच काकांना विचारतात या मुलीला पाहिलं का? तेव्हा ते काका म्हणतात अहो आत्ताच एक माणूस मला विचारून गेला या मुलीला पाहिलं का म्हणून. तेव्हा मोर आता तो माणूस चाललाय. तेव्हा विजय म्हणतो अरे मल्हार, निरंजन मामा असेल. इकडे आता निरंजन मामा त्या गाडीजवळ येतात तर तेथे खूप गर्दी असते. एका मुलीची डेड बॉडी आता तेथे असते. तिच्या तोंडावर पूर्णपणे पांढरं कापड असतं. त्यामुळे मामा आता खूपच घाबरतात आणि रडू लागतात. तितक्यातच आता मल्हार आणि विजय देखील तेथे पोहोचतात. त्या सर्वांची हिंमतच नसते की पुढे जावं आणि तिच्या तोंडावरचं कापड काढावं. त्यावेळी आता विजय मामा आणि मल्हारला दोघांनाही समजवतात की आपली ती स्वरा नाही आहे. मग आता हवालदार हे लगेच इन्स्पेक्टर साहेबांना कॉल करून त्या मुलीविषयी कळवतात की 10-12 वर्षांची असेल साधारण, ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन येतो तिला, असं म्हणून ते फोन ठेवतात. त्यानंतर आता मल्हार म्हणतो माझी मुलगी हरवली असं म्हणून तो हवालदाराला तो फोटो दाखवतो. तेव्हा हवालदार आता तिच्या तोंडावरील ते कापड काढणार असतात. अरे इकडे मल्हारच्या मनाची धाकधूक वाढते. सर्वजण आता खूप रडू लागतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये तिने स्वराला आता किडनॅप करून ठेवलेलं असतं. तेव्हा आता तुझं सर्वात मोठं सिक्रेट मी मोनिका मॅडमला सांगणार आहे आणि तिच्याकडून बक्कळ पैसा वसूल करणार आहे असं श्यामला आता स्वराकडे पाहत म्हणते. दुसरीकडे वैदेहीला किडनॅप करून आता ते गुंड घेऊन चाललेले असतात. तेव्हा आता समोरच मल्हार, विजय आणि निरंजन मामा हे तिघेही असतात. तेव्हा नेमका मल्हार हा त्या गुंडांच्याच गाडीला धडकतो आणि जोरात खाली पडतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.